सिन्नर तालुक्यातील नायगाव परिसरात रात्रीच्या वेळी वाहनधारकांना शिवीगाळ करत त्यांच्या अंगावर चाकू घेऊन धावणाऱ्या मद्यपी तरुणांची झिंग MIDC पोलिसांनी उतरवली आहे. सिन्नरच्या ITI परिसरातील एकतानगरमध्ये राहणाऱ्या 24 वर्ष तरुणानं मंगळवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास नायगाव परिसरात उतरून रस्त्यावर धिंगाणा घातला होता. मद्यपान केलेला हा तरुण रस्त्यानं जाणाऱ्या वाहन चालकांवर धावून जात होता. तसेच हातामध्ये चाकू घेऊन त्यांना शिवीगाळ करत होता. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर MIDC police ठाण्यात अंमलदार नितीन काकडे यांनी फिर्यादीवरून संबंधित तरुण आनंद पाटील याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याच्याजवळून पोलिसांनी 800 रुपये किमतीचा धारदार चाकू जप्त केलाय. पोलीस ठाण्यात आणल्यानंतर काही तासानं त्याची झिंग उतरली. मग त्याला तेथे कायद्याचे राज्य असल्याचा साक्षात्कार झाला. पोलीस निरीक्षक भरत जाधव यांनी त्याला समज दिली. त्यानंतर आपण पुन्हा अशी चूक करणार नसल्याचं त्यानं कबूल करत नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असा सूर आवळलाय.